नमस्कार, आज आपण श्रीरामांना नैवेद्यासाठी लाडू बनवणार आहोत. हे लाडू अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होतात. त्याचबरोबर नैवेद्यासाठी म्हणून आपण मस्त असे साजूक तुपातले ड्रायफ्रूट्स घातलेले हे लाडू अगदी झटपट घरच्या आणि मोजक्या साहित्यात पाकाचं टेन्शन न घेता पटकन बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण सुरुवातीला एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला घरचे जे खाण्याचे पोहे आहेत तेच आपण घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण थोडंसं तूप घालणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. पूर्ण रेसिपीमध्ये आपण लागेल तसं याच्यातील तूप वापरणार आहोत. तर सुरुवातीला आपण अर्धा चमचा हे तूप पोह्यामध्ये घातलेलं आहे आणि सतत हलवत आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून हे पोहे जे आहेत ते मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता या ठिकाणी पाहू शकता हलकासा, अगदी हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि छान कुरकुरीत असे पोहे झालेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपण पुन्हा अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि या तुपामध्ये आपल्याला आता बदाम भाजून घ्यायचे आहेत. जे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये घालू शकता. बदाम हलकेसे भाजल्यानंतर आपण पुन्हा याच्यामध्ये काजू घालणार आहोत आणि काजूसुद्धा बदामासोबतच भाजून घेणार आहोत. काजू भाजण्यासाठी वेळ थोडासा कमी लागतो म्हणून आपण थोडेसे उशिरा याच्यामध्ये घातलेले आहेत. आता काजू आणि बदाम भाजून झालेले आहेत, आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता एक वाटी आपण स्वच्छ असं चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला खरपूस असं गॅसची फ्लेम लो ठेवून मस्त असं भाजून घ्यायचं आहे, खमंग असं भाजायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला लागेल असं तूप घालायचं आहे. सुरुवातीला एक चमचा तूप घातलेला आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, पीठ करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. खमंग असं आपण हे पीठ जे आहे ते मस्त भाजून घेणार आहोत. आता साधारणतः 2 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पीठ भाजल्यानंतर रवा घातलेला आहे, 2 चमचे रवा. यामुळे खूप छान असं लाडूंना टेक्स्चर येतं. आता रवा घातल्यानंतर आपण पुन्हा थोडा वेळ हे भाजून घेतलेलं आहे. आता पाहू शकता हलकासा याचा रंग आपल्याला बदललेला दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये आणखी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि सतत असाच पद्धतीने आपल्याला हे हलवत राहायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता छान असा रंग बदललेला आहे आणि तूपसुद्धा छान शोषून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाऊण वाटी खोबऱ्याचा किस घातलेला आहे. आता हे पीठ जे आहे ते खमंग असं भाजलेलं आहे. फक्त आपल्याला खोबऱ्याचा किस भाजूपर्यंत हे मिश्रण जे आहे ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता या ठिकाणी छान असं हे मिश्रण आपलं भाजलेलं आहे, खमंग असं तयार झालेलं आहे. थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि असं पसरवून ठेवलेलं आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण पटकन थंड होईल. आता थंड झाल्यानंतर आपण पाहू शकता मस्त असं हे थंड झालेलं आहे. हाताने आपण हे हात लावू शकतो. आता यानंतर आपलं जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते त्याच्यामधले बदाम अशा पद्धतीने बारीक असे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर काजूचे सुद्धा 3 ते 4 विलायची घेतलेली आहे, त्याची पावडर करून घेतलेली आहे. आणि जे पोहे आहेत ते छान असे आपण हातानेच अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहोत. हे कुरकुरीत झालेले पोहे जे आहेत ते खाताना लाडूमध्ये खूप छान लागतात, छान क्रंचीनेस असा लाडूला येतो. आता हे सर्व जे आहे ते आपण मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. याऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता गुळाचं प्रमाण हे जे जे सारण आहे आपलं साधारणतः 1.5 वाटी एवढं तयार झालेलं आहे, तर त्यानुसार आपल्याला 1.5 वाटी गूळ याच्यामध्ये घालायचा आहे. आणि गूळ घातल्यानंतर आपल्याला हे हातानेच मिक्स करायचं आहे किंवा मग तुम्ही पीठ आणि गूळ दोन्ही एकत्र मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता. परंतु जर हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलं तर याच्यामधले ड्रायफ्रूट जे आहेत ते पूर्ण बारीक झाल्यानंतर आपल्याला खाताना ते छान लागणार नाहीत आणि पोहेसुद्धा अगदी बारीक होतील. त्यामुळे मी हे मिश्रण जे आहे ते अशा पद्धतीने हातावरतीच छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यावर जर पिठी साखर घातली तर हे आणखी सोपं होईल, परंतु गुळामुळे ह्याची टेस्टसुद्धा आणि पौष्टिकसुद्धा वाढते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. आता पाहू शकता मस्त असं हे छान एकजीव एकत्र हे मिश्रण झालेलं आहे. आता आपण याचे छान असे लहान लहान लाडू बांधून घेणार आहोत. नैवेद्यासाठी आपण बनवत आहोत, त्यामुळे अगदी खूप छान असे छोटे छोटेच मस्त असे आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने लाडूसुद्धा खूप पटकन बांधता येतात, अगदी मस्त झटपट असे हे आपले लाडू तयार होतात. तर पाहू शकता मस्त असा नैवेद्यासाठी आपला जे लाडू आहे तो एक तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व लाडू जे आहेत ते बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी दुसरा सुद्धा लाडू मी बांधलेला आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे बांधता येतात. हे मिश्रण जे आहे ते अगदी ओलसर असं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आपले लाडू बांधून तयार आहेत. जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामुळे साधारणतः त्याच्यामध्ये 25 लाडू लहान लहान साईजचे तयार झालेले आहेत. हे आपण नैवेद्यासाठी पाहू शकता मस्त असे ठेवू शकतो. अगदी साजूक तुपातले ड्रायफ्रूट घातलेले आणि घरच्या साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात. तर नक्की आज आपण हे श्रीरामांना नैवेद्यासाठी बनवू शकतो. तर हे सर्व लाडू आपले तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास आज तुम्ही नैवेद्यासाठी बनवू शकता. आणि एक लाडू मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर आतमधूनसुद्धा खूप छान असे तयार झालेले आहेत, खायलासुद्धा अगदी अप्रतिम असे लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल नक्की चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.